वेगवेगळ्या शिऱ्याचे प्रकार तुम्ही नक्कीच खाल्ले असतील. आज मी त्यातलाच एक प्रकार, तो म्हणजे ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक असा शिरा बनवून दाखवणार आहे. हा शिरा खायला खूप छान लागतो, बनवायलाही खूप सोपा आहे. पण हे पीठ किती वेळ भाजायचं किंवा कसं भाजायचं हे इथे आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला दूध किंवा पाणी गरम करायचे. गॅसवरती पातेलं ठेवलं, गॅसची फ्लेम लो करायची. 200 मिलीचा कप आहे, 1 कप पाणी घातलं, त्याच कपाने अर्धा कप दूध घालायचे. संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणी पण तुम्ही इथे घालू शकता. आता ही प्रोसेस पाणी गरम करण्याची तुम्ही पीठ भाजत आल्यावर पण करू शकता. पाणी चांगलं गरम होतं तोपर्यंत आपण पीठ भाजून घेऊया. मीडियम फ्लेमला कढई तापायला ठेवली. साधारण 2 ते 3 चमचे तूप घालायचे. तूप तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचे. इथे आपल्याला ज्वारीचं पीठ चाळून वापरायचे. 1 कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हलकंसं दाबून भरलेलं पीठ आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. सुरुवातीला एखाद मिनिट आपल्याला ही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. पीठ चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे. पीठ हलकंसं गरम व्हायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची. मोठ्या गॅसवरती गॅसची फ्लेम कमी जास्त करूनच हे पीठ आपल्याला भाजायचं आहे. जसं जसं हे पीठ भाजलं जातं तसं तसं यामधल्या गाठी मोकळ्या होतात, पीठ चांगलं सरसरीत तयार होतं. साधारण एक 3 ते 4 मिनिटानंतर पिठामध्ये तुम्ही पाहू शकता पिठामधल्या बऱ्यापैकी गाठी फुटलेल्या आहे. पीठ चांगलं सरसरीत किंवा भुसभुशीत झालेलं आहे. उलथनं घातल्याच्या नंतर पीठ पटकन सरकलं जातं. ज्वारीचं पीठ भाजायला थोडासा वेळ लागतो. जोपर्यंत ज्वारीच्या पिठाचा कच्चा वास जात नाही, रंग हलकासा गोल्डन ब्राऊन होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ जर का इथे कच्चं राहिलं तर पिठाचा शिरा हा पिठाळ लागू शकतो. त्याच्यामुळे पीठ हे आपल्याला चांगलं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. एक 10 ते 12 मिनिटानंतर पिठाचा चांगला असा खमंग वास येत आहे, तर हे पीठ मस्त भाजलेलं आहे. आता हे पीठ भाजून झालेलं आहे. जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता थोडासा फ्लेवर छान येण्यासाठी थोडीशी वेलची पावडर घालायची. आता हे गरम दूध या भाजलेल्या पिठामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवायचे, दूधही गरम आणि पीठही गरम. त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करायची आणि थोडं थोडं दूध घालायचे, एकदम घालायचं नाही, कारण एकदम जर घातलं तर हे पीठ कढईच्या बाहेर येऊन अंगावरती उडू शकतं. आता याला गुठळ्या मोडत मोडत चांगलं मिक्स करायचे. ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोड्याफार गुठळ्या होऊ शकतात, त्याच्यामुळे थोडासा दाब देऊन मिक्स करायचे, जेणेकरून याच्यामध्ये काही गुठळ्या तयार होणार नाही. हा ज्वारीच्या पिठाचा शिरा खायला खूप छान लागतो. लहान मुलांनाही तुम्ही खाऊ म्हणून बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यात काही बदल करायचा असेल तर ज्वारीच्या पिठाचा शिरा मस्त ऑप्शन आहे. आता हे पाणी चांगलं या पिठामध्ये मिक्स झालेलं आहे, मस्त याचा शिरा तयार झाला. आता याच्यामध्ये एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला गुळाचं पाणी जर करून घालायचं असलं ते पण तुम्ही ते वापरू शकता. साखर चांगली मिक्स झाल्याच्यानंतर झाकण ठेवायचे. लो फ्लेमवरती साधारण 2 ते 3 मिनटं याला वाफ देऊन घ्यायची, म्हणजे पीठ पण मस्त शिजल्या जाईल आणि याचा शिरा छान मऊ आणि एकदम चविष्ट तयार होईल.
साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मऊ लुसलुशीत ज्वारीच्या पिठाचा शिरा आपला तयार झालेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. तुम्हाला जर शिरा पातळ हवा असेल तर याच्यामध्ये अजून अर्धा कप पाणी ॲड करू शकता. फक्त हा शिरा बनवताना पीठ आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. तूप तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मस्त हा शिरा तयार होतो. तर खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, लहान मुलांसाठी तर खूप परफेक्ट आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ जर का आवडला तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.